नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि माझ्या लाडक्या शेतकरी भावांनो, आज वार सोमवार म्हणजे वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ते पुढील सोमवारपर्यंत या बावीस गाया आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी आहे. ज्या पशुपालक मित्रांना आपला दुग्ध व्यवसाय मोठा करायचा आहे, dairy farm मोठा करायचा आहे किंवा सेट करायचा आहे किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, तर त्या पशुपालक मित्रांसाठी या गाया खूप छान आहे आणि चांगल्या आहे, भरपूर दूध देणाऱ्या गाया आहे. त्यांनी निश्चिंतपणे आपल्या साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क साधायचा आहे. साईबाबा डेअरी फार्मचा मोबाईल नंबर आपल्या दिलेल्या स्क्रीनवर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला असतो, तिथे पण तुम्ही कॉल करायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या साईबाबा डेअरी फार्मचा आता ग्रुप आपण व्हॉट्सअपवर तयार केलेला आहे. त्या ग्रुपची लिंक तुम्ही जास्तीत जास्त पशुपालक मित्रापर्यंत पोहोचवा आणि व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईनिंग करू शकता. इथे कोणत्याही प्रकारची तुम्हाला मेंबरशिप द्यायची नाही किंवा जॉईनिंग फी द्यायची नाही. अगदी निःशुल्कपणे तुम्हाला यूट्यूब चॅनल पण मोफत आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप चॅनल पण मोफत आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकता आणि तुम्हाला मी गायांचे व्हिडिओ पाठवून तुम्हाला माहिती देऊ शकतो आणि त्यासाठी कॉल करायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, चला जास्त वेळ न घेता तुम्हाला मी व्हिडिओची सुरुवात करतो. आणि व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत लाईक करा, शेअर करा आणि शेवटी व्हिडिओच्या प्रतिक्रिया नोंदवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, छान वाटला का नाही ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाका. तर चला पशुपालक मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला संपूर्णपणे बघा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांपर्यंत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करा किंवा यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा. कारण पशुपालक मित्रांना आपल्या चॅनलची लिंक मिळाल्यामुळे त्यांना शंभर टक्के आपले व्यवहार कळतील आणि ते गाई खरेदी करून घेऊन जातील. तर पशुपालक मित्रांनो, चला तुम्हाला या गायांची किंमत सांगतो. प्रत्येकी गायीची किंमत सांगितली मित्रांनो, साठ हजारपासून तर एक लाख दहा हजारपर्यंत प्रत्येकी गाईचा व्यवहार आतमध्ये होईल किंवा साठ हजारला होईल किंवा सत्तरला होईल किंवा ऐंशीला किंवा एक लाख दहाला किंवा एक लाखला किंवा नव्वद हजारला जो रेट होईल हा समोरासमोर होईल. इथे कोणत्याही प्रकारची पशुपालक मित्रांची फसवणूक केली जाणार नाही, अडवणूक केली जाणार नाही, दिशाभूल केली जाणार नाही. जो व्यवहार होईल हा व्यवहार पारदर्शक होईल. तर पशुपालक मित्रांनो, गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला रेग्युलरप्रमाणे सडमुखे, अंगपडी आणि दुधाची गॅरंटी दिली जाईल. सोबत तुम्हाला इथं राहण्यासाठी सुविधा उपलब्ध केली जाईल, तुमची जेवणाची सुविधा उपलब्ध केली जाईल आणि सोबत तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा पण उपलब्ध करून दिली जाईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार एकदम पारदर्शक, सुरळीत असतात आणि रोखठोक असतात. इथे कोणत्याही पशुपालक मित्रांना किंवा शेतकरी भावांना बळजबरी करून व्यवहार करून दिला जात नाही किंवा बळजबरी करून गाई माथी मारली जात नाही. जो व्यवहार होतो हा समोरासमोर होतो, रुमाला खालून व्यवहार होत नाही, पारदर्शक व्यवहार आहे. तर बघा पशुपालक मित्रांनो, अशा सुंदर सुंदर एच एफ क्वालिटीच्या गाया, छान छान बॉडी स्ट्रक्चर असलेल्या, हाईट चांगली असलेली, वेतन चांगले असलेले या सर्व गाया जे आहे पशुपालक मित्रांनो फर्स्ट लॅक्टेशनच्या आणि सेकंड लॅक्टेशनच्या आहे. थ्री लॅक्टेशनच्या गाया नाहीच. याच्यामध्ये दोन गायी वेललेल्या आहे, एका गायीखाली एच एफची कालवड आहे आणि एका गायीखाली खोंड आहे. तर पशुपालक मित्रांनो बघा क्वालिटी बघा गायींची, आर्डर बघा, त्यांची हाईट बघा, त्यांचा बांधा बघा, त्यांची चौकट बघा, आर्डरची साईज बघा, गाई किती दूध काढू शकते, किती दूध देऊ शकते, याच्यावरूनच आपल्याला अंदाज येतो. या अंदाजावरून आपण ना काही व्यवसाय वाढू शकतो पशुपालक मित्रांनो. ज्या पशुपालक मित्रांना किंवा नवतरुण युवकांना व्यवसाय करायचा आहे, तर नवीन व्यवसाय सुरुवात केलेली आहे, तर अशा युवकांना सुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देतो आणि त्यांना पण गाई खरेदी करून देतो. आपल्या डेअरी फार्मवरच्या गाई काही खरेदी करून देतो. आपल्या डेअरी फार्मवर जर गाई उपलब्ध नसल्या तर आपण इतर फार्मिंगवर गाई उपलब्ध करून देतो. हप्त्याच्या सातच्या सात दिवस आपल्याकडे गाई विक्रीसाठी असतात. म्हणजे गुरुवारपासून तर बुधवारपर्यंत तुम्हाला गाई खरेदी करून दिली जाईल, गाई खरेदी करता येईल. तुम्ही मार्केटमध्ये पण येऊ शकता. मार्केटमध्ये पण चांगल्या गाया असतात. कमीत कमी मार्केटमध्ये पाच ते सहा हजार क्वांटिटी विक्रीसाठी असते. तिथे पण येऊन तुम्ही गाई खरेदी करू शकता. आणि पशुपालक मित्रांनो, कॉल करण्याचा प्रयत्न करा. कॉल केल्यानंतर तुम्ही व्यवहार करण्यासाठी साईबाबा डेअरी फार्ममार्फत या. साईबाबा डेअरी फार्ममार्फत आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गाईची गॅरंटी मिळते, कोणत्याही प्रकारची तुमची फसवणूक होत नाही. जर क कदाचित एखादी गाय हुकून चुकून तुम्हाला कोणत्या व्यापाऱ्याकडून जर खराब गेली तर ती गाय पण साईबाबा डेअरी फार्ममार्फत रिप्लेसमेंट केली जाते. बघा पशुपालक मित्रांनो, या गायांची क्वालिटी बघा. तांबड्या गाया पण आहे, काही ब्लॅक गाया आहे, काही काळ्या बांड्या पण आहे, काही काळ्या आहे. तर अशा अनेक व्हरायटीच्या अनेक प्रकारच्या जातीवंत गाया आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत विक्रीसाठी असतात. बघा पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला या गाया जर खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही निश्चिंतपणे साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे कंटिन्यू गाया विक्रीसाठी असतात.
आपल्या गाया जरा संपल्या तर आपण इतर सहकारी मित्रांच्या पण गाया पशुपालक मित्रांना खरेदी करून देतो. जगातील कोणताही व्यवहार असून द्या पशुपालक मित्रांनो, हा एजंटशिवाय आणि व्यापारीशिवाय होत नाही. तर पशुपालक मित्रांनो, आमच्या गाया जर तुम्ही खरेदी केल्या तर कोणत्याही प्रकारची फी द्यायची नाही. पण आमच्यामार्फत जर तुम्ही इतर व्यापाऱ्यांच्या गाया खरेदी केल्या तर तुम्हाला प्रत्येकी नग पाचशे रुपयेप्रमाणे आमची तुम्हाला फी द्यावी लागेल. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के तुम्ही आपल्या चॅनल म्हणजे साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करून घ्या, सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये प्रतिक्रिया नोंदवा. तर पशुपालक मित्रांनो, ज्या पशुपालक मित्रांचे लोन झाले असतील, मॉर्गेज झाले असेल तर त्यांनी शंभर टक्के आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत येण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त गाया खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला सांगू इच्छितो की पशुपालक मित्रांनो, सध्या नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि द दुधाचे भाव शंभर टक्के वाढतील. येणाऱ्या काळात या गाया तुम्हाला सत्तरच्या ऐंशी हजारच्या लाख रुपयाच्या मिळणार नाही. तर गाई खरेदी करण्यासाठी तुम्हाला सव्वा लाख, एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार रुपये प्रत्येकी नग लागेल. ज्यावेळेस गायींचा बाजार अडतीस रुपये दुधावर होता, सदतीस रुपये दुधावर होता, त्यावेळेस गाई दोन दोन लाख रुपयाला प्रत्येकी गाई विक्री होत होती. काही गाया तर साडेचार लाख रुपयाने पण आम्ही मार्केटमध्ये विकल्या, काही तीन लाखाने विकल्या, काही साडेतीनने विकल्या, काही दीड लाखाने पण विकल्या. तर पशुपालक मित्रांनो, आजच वेळ आहे तुम्हाला गाई खरेदी करून घेऊन जाण्याची. तर ही संधीचं सोनं करा, संधीला तुम्ही <clears throat> avoid करू नका. जास्तीत जास्त गाई खरेदी करून घेण्याचा प्रयत्न करा. आज जर गाई खरेदी केली तर भविष्यात पशुपालक मित्रांनो तुमचा dairy farm खूप मोठा असेल. बघा पशुपालक मित्रांनो, या बावीस गाया अशा विक्रीसाठी साईबाबा डेअरी फार्ममार्फत आल्या होत्या. ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी अनवर भाईशी संपर्क साधायचा आहे आणि शंभर टक्के गाई खरेदी करून घेऊन जाणे आणि इतर कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. हे साईबाबा डेअरी फार्ममार्फत तुम्हाला शंभर टक्के वचन आहे. धन्यवाद.